सावंतवाडी शहरातील राजरत्न कॉम्प्लेक्स, सालईवाडा येथे प्रफुल्ल गोंदावळे यांच्या संकल्पनेतून विकल्प टूर्स अँड विकल्प ग्लोबल एज्युकेशन कन्सल्टन्सीचा पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शानदार शुभारंभ करण्यात आला. या नवीन फर्मचे उद्घाटन गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांच्या हस्ते व सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजीव परब तसेच भाजपचे महाराष्ट्र राज्य युवा मोर्चा उपाध्यक्ष विशाल परब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पक्षाच्या महिला शहराध्यक्षा मोहिनी मडगावकर, माजी नगरसेवक आनंद नेवगी, सुधीर आडिवरेकर, कणकवलीचे मा सामाजिक कार्यकर्ते निलेश पारकर यांसह दिग्गज मान्यवर तसेच कन्सल्टन्सीचे संचालक व युवा उद्योजक प्रफुल्ल गोंदावळे, विजय गोंदावळे, कल्पना गोंदावळे, अजय गोंदावळे, शीतल गोंदावळे, अंकिता गोंदावळे, आकाश गोंदावळे, सुधा शेरेगार, क्रिश सावंत, प्रसन्ना गोंदावळे, राज राऊळ, अवधूत सावंत यांच्यासह संकल्प टीमचे सदस्य उपस्थित होते. दरम्यान उपस्थित मान्यवरांनी विकल्प टूर्स अँड विकल्प ग्लोबल एज्युकेशन कन्सल्टन्सी या कंपनीला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
यानंतर काही वैयक्तिक आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा साहेबांचं या ठिकाणी स्वागत करू इच्छितात. आमच्या सावंतवाडी शहराच्या महिला.
सन्माननीय गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री पार्सेकर साहेब, माझे मित्र विशाल परब आणि
प्रफुल्ल.
सगळे गोंदावळे परिवार, मोहिनी मडगावकर, सर्व बंधू आहे. खरोखरच एक माझ्यासाठी तर एक आनंदाचा क्षण आहे. प्रफुल्लला मी लहानपणापासून बघतोय. प्रफुल्ल एकदम छोटा होता. प्रफुल्लाच्या आजीकडे आम्ही कायम जायचो आणि त्यापासून मी प्रफुल्लाला बघतो. प्रफुल्ल एवढा करेल असं काही मला वाटलं नव्हतं. पण त्या दिवशी मी प्रफुल्लकडे आलो आणि बघितलं की त्याची जर बोलतो तर मला वाटलं कोणच गोंदावळे बोलत, ते बोलण्याची स्टाईल, कसं बोलावं, कसं वागावं हे जर शिकायला पाहिजे तर ते प्रफुल्लकडे शिकायला, म्हणजे सगळ्यांचे कसं बोलावं, त्याची पद्धत थोडं हे प्रफुल्लकडे शिकलं. माझ्या घरी येतो कधी तरी, आणि माझ्या मिसेस बरोबर बोलत बसलेला असतो पाच दहा मिनिटं. मिसेस पण सांगते, एकदम चांगला मुलगा हे आहे, चांगला मुलगा. कसं एक चांगला मुलगा काय चांगलं करू शकतो. आणि सुद्धा एक छोट्याशा शहरात, सावंतवाडीसारख्या एका छोट्याशा शहरात त्याने एक चांगलं काम केलेलं आहे. जे कोणाला जमलं नाही पंधरा पंधरा वर्ष, तर त्याने फार लोकांना दाखवून दिलं.
हे विशेष हे विशेष.
तर ठरवलं तर काही होऊ शकतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्रफुल्ल आहे. तुझ्या पुढील वाटचालीस मी शहरवासियांतर्फे शुभेच्छा देतो आणि पाटेकरच्यांनी अशी प्रार्थना करतो की इथपर्यंत न थांबता नरेंद्र डोंगरा एवढा तू मोठं हो, जेणेकरून सगळ्यांना अशी मान उंच करून तुझ्याकडे बघावं लागेल, असं या ठिकाणी मी नमूद करतो आणि तुला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. जय हिंद.
धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट आणि या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपल्या सर्व बांधवांना आणि सन्माननीय अ, ज्यांचा आम्हाला खरोखरच अभिमान आहे असे माजी मुख्यमंत्री पारसेकर सर, त्याचप्रमाणे संजूभाई परब आणि गोंदावळे कुटुंबियांचे एक आत्ताच मी त्यांचा चेहरा बघितला, मला माहिती नाही प्रसन्न आला दुसरा भाऊ आहे.
खरंच.
जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ द्या. माननीय भगवकर मॅडम, गोंदावळे साहेबांचे संपूर्ण परिवार, मला वाटतं आम्ही संजूभाईंबरोबर अनेक वर्ष या सर्व संपूर्ण परिवाराला पाहतो, तर आम्हाला असं वाटतं की आमच्या परिवारातला एक भाग आहे आणि गोंदावळे परिवार हा खरोखरच मेहनत करणारी व्यक्ती आहे आणि मेहनत घेऊन एक उज्ज्वल उदाहरण म्हणतात, त्यापैकी ह्या पूर्ण कुटुंबासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवू. या प्रकारचे मी कायम ज्या सरांना सांगत असतो, ज्या ज्यावेळी कुठला व्यक्ती येतो तर काहीतरी घडला पाहिजे. तर आपण गाडी घेतली, फोर व्हीलर घेतली आणि त्याचे हप्ते भरले असं नको आहे. प्रत्येक माणसाने काहीतरी केलं पाहिजे. त्या छोट्या मुलाने हे उदाहरण दिलं ते मला खूप आवडलं. दहा मुलांची ही समजा एक छोटीशी जरी टीम असली तरी माझं एक स्वप्न आहे सर, आपण माझ्या ऑफिसला गोव्याच्या गेला असाल तर त्याच्या त्या ठिकाणी मी तिथे एक दोन ते तीन एकर मध्ये I T park त्या प्रमाणावर करायचं माझं प्लॅनिंग चालू आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ते सुरुवात होते. आणि I T park याला माहिती आहे, त्यांनी भविष्य ओळखलेलं आहे, त्यामुळे त्याचं उज्ज्वल भविष्य आहे या मुलाचं. कारण I T park हा भविष्यातला एक मोठा कणा आहे. I T park म्हणजे आज बँगलोर, चेन्नई आणि मुंबई मोठे मोठे शहर का बसली? राष्ट्रीय लेवलवरती आपल्याला चमकायचं असेल तर I T पार्कची गरज आहे. आणि I T park हे आज सावंतवाडीमध्ये छोट्या का असेना सुरुवात झालंय, पण त्याला आणि त्यांच्या कुटुंबियांना जोरदार आपण शुभेच्छा देऊया टाळ्या. आणि मी माझं भाषण आवडतं घेतोय, सरांना पण अं, पुढे जायचं असेल, मी माझं भाषण आवडतं घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
हे ॲक्च्युली तीन फॉर्म्स आहेत. जो पहिला म्हणजे ते कमी बजेटमध्ये आम्ही लक्झरी फील
ठीक आहे,
लक्झरी फील.
हा, म्हणजे थ्री स्टार फील फोर स्टार म्हणजे सेम रेट आहे. बारा हजारच्या पॅकेजला आम्ही फोर स्टार लक्झरी देतो.
So like म्हणजे medium, not like rich people, even the effort, like middle class पण आपण टू स्टार प्रॉपर्टी मध्ये, फाय स्टार प्रॉपर्टी मध्ये ते राहू शकतात, असं आमचे पॅकेजेस प्रोव्हाइड. म्हणजे एक इंटरनॅशनल वर्ल्ड टूर सगळं आहे, विझापासून सर्व्हिस. सेकंड आहे एज्युकेशन ग्लोबल कन्सल्टन्सी, जी ओव्हरसीज आणि इथून जे कोण कोणाला स्टडीसाठी अब्रॉड वगैरे जायला आवडतं, सो आम्ही ती प्रोसिजर आम्ही कम्प्लीट करतो. म्हणजे विझापासून तिथं खाण्यापासून स्कॉलरशिप, बँक, एज्युकेशन लोन सगळं आम्ही प्रोसिजर. ते फक्त त्यांनी आपले डॉक्युमेंट आम्ही प्रोसिजर. थर्ड एक आहे की इम्पोर्टिंग, लाईक छोटीशी लाईक I T sector म्हणून आपण समजू शकतो की लाईक केवायसी प्रोजेक्ट जे की आउट ऑफ इंडियाचे असतात, ते आम्ही इथं बसून फॉर्म फिलअप करतो. मग ते फॉर्म त्या त्या बँकेला पोस्ट होतात. मग तिथून आम्हाला व्हेरिफिकेशन चेक करून आपला रिटर्न भेटतो.
ते छोटं I T park सारखं सुरू बरोबर ना?
हा, छोटा आहे ते. स्मॉल आहे.
ह्याच ऑफिसमध्ये.
आणि ह्याच ऑफिसमध्ये.
आहे, दहा जण कामाला आहे.
त्या टोटल इलेव्हनचा स्टाफ. एक आहे फक्त ग्राफिक डिझायनिंग वगैरे करते, जे की माझे टेम्पलेट मार्केटिंग करते त्याच्यासाठी, आणि बाकी सगळं कन्सल्टन्सी वगैरे सगळं मी.
जे दोन पॉलिटिशियन माझ्या सावंतवाडीतील प्रमुख पॉलिटिशियन्स माझ्या दोन्ही बाजूला आहे आणि त्याच्या पलीकडे म्हणजे त्यांचे कुटुंबीय, म्हणजे प्रफुल्ल हा जरी युनिक युएसपी असला तरी त्यांचे कुटुंबीय हे अनुभवी आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या मार्गदर्शनाखाली अं, त्यांचा हा विकल्प खऱ्या अर्थाने अं, व्यापक अं, व्यापकता घेईल. तो स्वतः नाव तर कमवेलच, पण त्याच्या पलीकडे अनेक जणांना अं, त्यांचे विचारातून, त्यांच्या वर्तणुकीतून, त्यांच्या घडवणुकीतून प्रेरणा मिळत जाईल आणि आजच्या शुभदिनी सुरू केलेला त्यांचा प्रकल्प हा निश्चित यशस्वी होईल. मी मला मला माहित नाही मला इकडे का आणलं. अं, मला वाटलं त्यांनी जी मला पत्रिका पाठवली होती त्याच्यात एज्युकेशनल कन्सल्टन्सी असं आहे. मी मास्तर असल्यामुळे मला बहुतेक, पण इकडे आल्यावर ते माझ्या लक्षात आलं की त्याच्यापेक्षाही वेगळ्या गोष्टी आहेत. खूप चांगलं वाटलं. अं, म्हणजे मी शिक्षक म्हणून किंवा एज्युकेशन म्हणूनच बघतो, तर त्यांनी दोन तीन गोष्टींचा विचार येथे ह्या एवढ्याशा वास्तूत करावा, हे खरंच त्याचं कौतुक आहे. मी त्यांना आजच्या दिवशी शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
विकल्प टूर्स अँड ट्रॅव्हल्स प्लस एक जे छोटस I T park असं करण्याचं जे आमच्या प्रफुल्ल प्रयत्न केलेला आहे, या प्रयत्नाला त्यांना यश हो आणि त्यांना अं, मोठं अं, नाव कमवण्याची संधी मिळो ही मी आजच्या ते प्रार्थना करतो देवाकडे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पाचेकर साहेब, या सावंतवाडी नगरीचे माजी नगराध्यक्ष संजीव परब साहेब, अं, प्रशांतजी परब साहेब आणि आपण जमलेल्या सर्व अं, महिला कार्यकर्ते असू दे माझे, नाहीतर अं, माझे मित्र असू दे, सर्व अं, लोक- गोंधळ कुटुंबियांसाठी जे जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि हा छोटे कार्य कारभार अं, कार्यक्रम संपल्याचा. जय.